Hello friends, welcome to my YouTube channel K M Gurukulam. आज आपण can be, could be, may be आणि माईट बी वापरून सेंटेन्सेस बनवणार आहोत. व्हिडिओला सुरुवात करण्याआधी एक रिक्वेस्ट आहे, जर तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा आणि बेल आयकनलाही क्लिक करा, त्यामुळे येणाऱ्या व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला वेळेवर मिळेल. जेव्हा वाक्यामध्ये असणे, बनणे, करणे आणि राहणे या प्रकारचे शब्द येतात त्यावेळेला आपल्याला असं वाटतं की प्रत्येकासाठी वेगळा शब्द आहे, पण तसं नाही. आपली मराठी भाषा ही समृद्ध आहे. मराठी भाषेमध्ये जास्त शब्द आहेत, त्यामुळे आपण कन्फ्यूज होतो. पण या सर्वांसाठी बीच वापरायचं आहे. ते कसं तर आपण पाहूयात. She can be doctor. ती डॉक्टर बनू शकते, ती डॉक्टर असू शकते. She can be at home. ती घरी राहू शकते, असू शकते. तर यापैकी जो योग्य अर्थ आहे तो वापरून आपण सेंटेन्स बनवायचे आहे. She can be doctor. ती डॉक्टर असू शकते किंवा बनू शकते. ज्या अर्थाने वापरायचे त्या अर्थाने तुम्ही वापरू शकता. She could be doctor. ती डॉक्टर असू शकली असती, ती डॉक्टर बनू शकली असती. She may be doctor. ती डॉक्टर असू शकते कॅनप्रमाणे. कॅनचा पास्ट कुड आहे, त्याचप्रमाणे मेचा पास्ट माईट आहे. She might be doctor. ती डॉक्टर बनू शकत होती, ती डॉक्टर असू शकत होती. तर अशा प्रकारे बी वापरून आपण अनेक अर्थाचे सेंटेन्सेस बनवू शकतो. व्हिडिओ जर आवडला तर लाईक आणि शेअर जरूर करा आणि चॅनललाही नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.